नमस्कार, मी परशुराम, स्वागत करतो आपल्या सर्वांचं. मित्रांनो, गरीब लोकांना आणि मेहनत करून जे लोक पुढे जातात त्या लोकांना आजकाल काही किंमत उरली आहे असं मला काही वाटत नाही. त्यातल्या त्यात जे युवक आहेत, ज्यांना देशाचं भविष्य असं म्हटलं जातं, त्या लोकांना तर अजिबातच किंमत उरलेली नाही असं मला आजकाल आढळून येते. कारण सांगतो, मागच्या काही दिवसापूर्वी, मागच्या काही वर्षापूर्वी कित्येक एक्झाम, जसे तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, याचे पेपर फुटीच्या घटना ज्या आहेत त्या बाहेर आल्या होत्या. तिथपर्यंत तरी ठीक होतं. मात्र आत्ता एक neet नावाची जी एक्झाम आहे, जिला नॅशनल लेवलवरती कंडक्ट केलं जातं, त्या पेपरमध्ये सुद्धा आता गडबड झालेली आणि पेपर फुटी झालेली पाहायला मिळते. आणि लाखो विद्यार्थ्यांच्या, जवळजवळ 24 लाख विद्यार्थी neetच्या परीक्षेसाठी बसले होते, त्यांच्या आयुष्याशी आणि त्यांच्या भवितव्याशी खेळ केला जातो का असं आता प्रश्न पडायला लागलेले आहेत. ही neetची जी एक्झाम आहे ती आपल्या मुलाने किंवा आपल्या मुलीने पास करावी याच्यासाठी पालक आणि विद्यार्थी दोन्ही एवढे मेहनत घेतात. काही लोक तर या परीक्षा ज्या आहेत त्या रिपीट करतात, तर काही लोक रिपीट करूनसुद्धा याच्यामध्ये यश न आल्यामुळे डिप्रेशनमध्ये जातात आणि डिप्रेशनमध्ये जाऊन सुसाईड केल्याच्या घटनासुद्धा आणखी घडलेल्या आपल्याला पाहायला मिळतात. जर एवढी सेन्सिटिव्ह एक्झाम, एवढी मोठ्या लेवलवरची एक्झाम जर अशा परीक्षांमध्ये सुद्धा जर गडबड होत असेल तर पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी भरोसा कोणावर ठेवायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न पडतो. जी नॅशनल लेवलवरची neet exam आहे त्या परीक्षेमध्ये सुद्धा आत्ता गडबड झालेली दिसते. त्या ह्याचे पुरावे जे आहेत ते ऑलरेडी एक महिना अगोदरच सगळीकडे अवेलेबल होते. त्याच्या काही व्हिडिओच्या क्लिपसुद्धा रिलीज झाल्या होत्या. तरी पण NTA, national testing agency जे आहे त्यांनी याच्याकडे दुर्लक्ष केलं आणि तरीसुद्धा ही एक्झाम घेतली. हा सगळ्यात मोठा स्कॅम आहे. तर याच्यामध्ये 4 प्रकारचे मोठे स्कॅम घडलेले आहेत. हे 4 प्रकारचे कोणते स्कॅम आहेत ते मी या व्हिडिओमधून तुम्हाला सांगतो. NTA म्हणजे नॅशनल टेस्टिंग एजन्सीने 4 जून रोजी neetचा रिझल्ट जाहीर केला. हा रिझल्ट जो आहे तो 14 जून रोजी लागणार होता, मात्र अचानक कुठलीही पूर्वसूचना न देता NTAने 4 जून रोजी अचानक हा निकाल जाहीर केला आणि सगळीकडे म्हणजे गडबड उडाली. कारण हा निकाल जो आहे तो 14 जून रोजी आणि प्रत्येक वर्षी 12 ते 14 जून रोजीच्या आसपासच लागत असतो. मात्र अचानक हा रिझल्ट जाहीर केला आणि NTAची जी आहे नॅशनल टेस्टिंग एजन्सीचा असा इरादा होता की हा रिझल्ट जो आहे तो लोकसभेच्या रिझल्टसोबत जाहीर केल्यामुळे हा याच्याकडे दुर्लक्ष केलं जाईल. मात्र विद्यार्थी एवढे दुधखुळे नाही आहेत. हा रिझल्ट जाहीर झाल्याच्या नंतर सगळीकडे एकच गडबड उडाली, कारण याच्यामध्ये अशा काही गोष्टी बाहेर आल्या की त्या एकदम अशक्य आहेत आणि त्याच्यावर कोणाचाही विश्वास बसणार नाही.
कारण ऑल इंडियामध्ये जवळजवळ 67 लोकांचा ऑल इंडिया रँक 1मध्ये त्यांचा समावेश झालेला होता. म्हणजे 720पैकी 720 गुण असणारे 67 विद्यार्थी त्याच्यामध्ये होते. आपण 2019पासून म्हणजे मागच्या 5 वर्षाचा जर निकाल पाहिला तर एका वर्षी जास्तीत जास्त 3 विद्यार्थी असे असतात ज्यांना 720पैकी 720 मार्क मिळतात. मात्र यावर्षी 67 असे विद्यार्थी आहेत ज्यांना 720पैकी 720 मार्क आहेत. त्यातच एक इंटरेस्टिंग गोष्ट अशी की हरियाणामधील एक सेंटर आहे ज्या सेंटरमधूनच 6 विद्यार्थी असे आहेत ज्यांना 720पैकी 720 मार्क मिळालेले आहेत. इथंच एक संशय येतो आणि पहिला स्कॅम जो आहे तो इथेच झालेला आहे. तर यातला पहिला स्कॅम जो आहे तो स्कॅम आहे पेपर लीक होण्याचा. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार neetच्या एक्झामच्या एक दिवस अगोदर 20 लोकांना पेपर पुरवले गेले होते आणि त्या संदर्भात 13 लोकांना अटकसुद्धा करण्यात आली होती. त्याच्यानंतर एक महिना अगोदर एक व्हिडिओ आला होता, जो व्हिडिओ पूर्ण माध्यमांकडे अवेलेबल होता. त्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं जात होतं की पेपरच्या आदल्या दिवशी जे आहे तो पेपर लीक केलं जाईल. मात्र NTAने या संदर्भात पूर्णपणे दुर्लक्ष केलं आणि तरीसुद्धा एक्झाम घेतली.
रखते हैं तो मैं अभी भी बता रहा हूं कि neet का एग्जाम कंडक्ट करने वाली संस्थान ध्यान दें कि इस बार विशाल चौरसिया जेल में भी रह के neet कर लेगा। यदि
हा पेपर लीक कोण करेल तर विशाल चौरसिया नावाची एक व्यक्ती आहे जी कुप्रसिद्ध आहे. या व्यक्तीने आजपर्यंत बरेचसे गव्हर्नमेंटचे पेपर लीक केलेले आहेत आणि या गुन्ह्यासंबंधी तो आता जेलमध्ये सुद्धा आहे. मात्र जेलमधूनच तो हे काम करेल असं एका व्हिडिओमध्ये म्हटलं गेलं होतं. तरीसुद्धा NTAने ही एक्झाम कंडक्ट केली. त्याच्यानंतर हा पुरावा कमी जरी वाटत असला तरी एक टेलिग्रामचा स्क्रीनशॉट आहे, जो स्क्रीनशॉट सांगतो की फक्त 48 तास उरलेले आहेत आणि ज्यांना कोणाला पेपर हवा असेल त्यांनी आत्ताच बुक करा आणि एका पेपरसाठी किंवा एका सब्जेक्टसाठी 30,000 रुपयांची मागणी करताना एका टेलिग्रामच्या ग्रुपवर मागणी करताना लोक दिसत आहेत. याचासुद्धा स्क्रीनशॉट अवेलेबल आहे. याच्यामध्ये दुसरा स्कॅम जो झाला आहे तो झाला आहे सेंटर हायजॅक करण्याचा. सेंटर हायजॅक, काही श्रीमंत लोक जे आहेत ज्यांच्याकडे गडगंज पैसा आहे अशा लोकांना वाटलं की आपल्या मुलाचा रँक जो आहे तो वर आला पाहिजे, त्याचे मार्क्स वाढले पाहिजे, म्हणून त्या लोकांनी काय केलं, एक सेंटरच मॅनेज केलं. याचं एक उदाहरण सांगतो. जय जलाराम स्कूल नावाचं एक गोधरा येथील सेंटर आहे, ज्या सेंटरच्या मालकाला आणि 2 व्यक्तींना गुजरातमधील न्यायालयाने 14 दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे विद्यार्थ्यांना मदत केल्याप्रकरणी. ह्यांच्यावर शंका त्यावेळी आली होती जेव्हा विविध राज्यामधून भारतातल्या 26 विद्यार्थ्यांनी जे आहे ते हे सेंटर निवडलं होतं. त्याच्यामध्ये झारखंड आहे, तमिळनाडू आहे, कर्नाटक आहे, महाराष्ट्र आहे. इथल्या विद्यार्थ्यांनी जय जलारामचं सेंटर निवडलं होतं. आता जनरली काय असतं की आपण सेंटर निवडताना ते निवडतो जे आपल्या घराजवळ असतं, ज्याच्यामुळे आपला येण्या जाण्याचा वेळ वाचला पाहिजे, आपल्याकडं आपल्याला अभ्यासामध्ये जास्त वेळ देता आला पाहिजे. मात्र ह्या लोकांनी राज्याच्या बाहेर सेंटर निवडलं, ह्याच्यामुळे यांच्यावर शंका आली होती आणि त्याच्यानंतर यांच्यावर चौकशी बसली आणि चौकशी अंती असं जाहीर झालं की या लोकांनी प्रत्येक विद्यार्थ्याकडून 10-10 लाख रुपये घेतले होते आणि यांना नंतर मदत केली होती. आणखी एका सेंटरमध्ये सुद्धा असाच प्रकार झाल्याचं उघडकीस आलं आहे. त्याच्यामधली एक एजंट जी आहे तिचा एक ऑडिओ क्लिप जी आहे ती व्हायरल झालेली आहे. त्याच्यामध्ये ती सांगते की तुम्हाला काही येत नसेल तरी ठीक, फक्त तुमची जी परीक्षेची वेळ आहे तेवढा वेळ तुम्ही फक्त लिहित असल्याची ॲक्टिंग करा, कारण तिथं CCTV जे आहेत ते चालू असतात. CCTVमध्ये असं दिसलं पाहिजे की तुम्ही फक्त पेपर सोडवताय आणि पेपर झाल्याच्या नंतर पेपर सील होण्याच्या अगोदर आमचा एक माणूस येईल आणि तो माणूस पेपर सील होण्याच्या अगोदर तुमचे पेपर जे आहे ते सोडवून देईल.
बाकी समय में बैठे भी नहीं रहना है सर. फिजिक्स या केमिस्ट्री का रफ करते रहना है, क्योंकि 3 घंटे आप CCTV कैमरे की निगरानी में रहते हैं. हमारे एक्सपर्ट वो सीट को फुलफिल करेंगे और ताकि आपको गवर्नमेंट कॉलेज में एडमिशन मिल सके.
neetचा रिझल्ट लागल्यानंतर ह्याच्यामध्ये पहिली जी ॲबनॉर्मल गोष्ट होती ती 67 विद्यार्थ्यांची रँक 1. पण त्याच्यानंतर दुसरी जी ॲबनॉर्मल गोष्ट होती ती म्हणजे काही विद्यार्थ्यांना 718 आणि 719 मार्क. आता कसं असतं, neetची एक्झाम जी आहे ती 180 क्वेश्चन्सची असते आणि एका क्वेश्चन्सला 4 मार्क असतात. जर समजा तुम्ही 180च्या 180 उत्तरं बरोबर दिली तर तुम्हाला 720पैकी 720 मार्क मिळतात. मात्र तुमचा समजा जर समजा तुमचा एक क्वेश्चन चुकला तर तुम्हाला निगेटिव्ह सिस्टम असल्यामुळे एक मार्क जो आहे तो चुकीच्या उत्तराचा कमी होतो आणि 4 मार्क जे आहेत ते उत्तराचे कमी होतात, म्हणजे तुम्हाला 715 मार्क मिळतात. किंवा समजा तुम्ही एक क्वेश्चन सोडवलाच नाही, जर त्याचे 4 मार्क जर कमी झाले तर तुम्हाला 716 मार्क मिळतात. म्हणजे तुम्हाला 720पैकी एकतर 720 मार्क मिळू शकतात किंवा 715 किंवा 716 मार्क मिळू शकतात. मात्र काही विद्यार्थ्यांना 718 आणि 719 मार्कसुद्धा इथे मिळालेले आहेत. त्याच्यामुळे तिसरा स्कॅम जो आहे तो इथे उघड होतो. जेव्हा याच्याबद्दल NTAला, नॅशनल टेस्टिंग एजन्सीला याचं स्पष्टीकरण मागितलं, त्यावेळी त्यांनी स्पष्टीकरण देताना असं म्हटलं होतं की काही सेंटरवरती विद्यार्थ्यांना पेपर द्यायला उशीर झाला होता, त्याच्यामुळे त्यांना आम्ही ग्रेस मार्क दिलेले आहेत आणि हे ग्रेस मार्क दिल्यामुळे अशा प्रकारची आकडेवारी रिझल्टची आलेली आहे. मात्र NTAने अद्यापही स्पष्ट केलेलं नाही की त्यांनी एकूण किती विद्यार्थ्यांना असे मार्क दिलेले आहेत, कुठल्या सेंटरवरती किती उशीर झाला होता.
तर NTAच्या दिलेल्या माहितीनुसार त्यांनी एका मिनिटाला विद्यार्थी एक क्वेश्चन सोडवेल अशा पद्धतीने त्यांनी मार्क दिलेले आहेत. आणि काही काही सेंटर तर असे आहेत जिथे तब्बल एक एक तासांनी उशिरा पेपर दिले गेले होते. म्हणजे त्या विद्यार्थ्यांना तब्बल 60 जे प्रश्न आहेत त्या 60 प्रश्नांचे 240 मार्क फ्रीमध्ये दिलेले गेलेले आहेत. 240 मार्क neetच्या एक्झाममध्ये म्हणजे it's not a joke. म्हणजे काय NTA काय खिरापत वाटते का, प्रसाद वाटते कोणालाही 240 मार्क द्यायला? याच्यामधला चौथा स्कॅम जो आहे तो स्कॅम आहे कट ऑफचा. मागच्या 6 वर्षाचा जर आपण इतिहास काढून पाहिला तर 134 मार्कला हे जे आहे ती कट ऑफ लागायचे, मात्र यावर्षी 164 मार्कला कट ऑफ लागलेले आहेत. अचानक 30 मार्कांनी कट ऑफ वाढवायचे म्हणजे हे अचानक कसं काय होऊ शकतं? तर मला वाटतं की ह्याच्यामध्ये सुद्धा NTAची काहीतरी गडबड केलेली आहे आणि 30 मार्कांनी तब्बल वाढवून यांनी बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं नुकसान याच्यामध्ये केलेलं आहे. तर मला NTAला फक्त 2-4 प्रश्न विचारावे वाटतात की जर तुमच्याकडे एवढे सगळे प्रूफ अवेलेबल होते पेपर फुटीचे, पेपर लीक झाल्याचे, तरी पण तुम्ही ही एक्झाम घेतली कसं काय? दुसरी गोष्ट म्हणजे जर तुम्हाला माहिती होतं की पेपर आपण उशिरा देतोय तर त्या विद्यार्थ्यांना री एक्झाम का घेतली नाही किंवा त्यांना वाढवून वेळ का दिली नाही? त्यांना डायरेक्ट तुम्ही प्रश्नाची उत्तरं दिली किंवा त्यांना मार्क कसं काय वाढवून दिली? त्याच्यामुळे ही सगळ्यात मोठी शंका जी आहे ती NTAवरतीच उपस्थित होते. आणि दुसरा प्रश्न मला सिस्टमलाही विचारावा वाटतो की ज्या लोकांनी मेहनत केली मागच्या 2 वर्षामध्ये, 3 वर्षामध्ये, 1 वर्षामध्ये, त्या विद्यार्थ्यांचं काय? तुम्ही अचानक जर समजा 30 मार्कनी कट ऑफ वाढवत असाल किंवा ज्या विद्यार्थ्यांना ग्रेसचे मार्क मिळालेले आहेत 240, कुणाला 180, 200 मिळाले असतील, तर फक्त त्यांनाच मिळणार का जागा? ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत केली आहे त्यांनी काय करायचं? ह्या सगळ्या गोष्टींची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं हे सिस्टमला आणि NTAला द्यावे लागतील. तर हा सगळा स्कॅम जो आहे तो NTAने केलेला आहे, बाकीच्या लोकांनी केलेला आहे. तुमच्या घरामध्ये जर कोणी NTAची एक्झाम दिलेली असेल किंवा शेजारी किंवा तुमच्या मित्रामध्ये, तर त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा आणि त्यांनासुद्धा कळू द्या की कशा प्रकारचा स्कॅम झालेला आहे. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत आहे ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.